आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं शिक्षण मिळावं, प्रत्येक घरातून नवे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम तयार व्हावेत या उद्देशानं कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी कळंब जिल्हा परिषद शाळेला आदर्श शाळा म्हणून घोषित केलंय. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण अनुदानातून उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक ई लर्निंग क्लासरूमचं उद्घाटन आमदार थोरवे यांच्या हस्ते करण्यात आलंय. या प्रसंगी विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच शाळेसाठी प्रयोगशाळा आणि क्रीडांगणासाठी मोठा निधी मंजूर करण्याची घोषणा आमदारांनी केली. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाची लहर संचारली आहे. थोरवे म्हणालेत, मोबाईलपेक्षा संगणकाचा वापर करा. ग्रामीण भागातील मुलंच देशाचं भविष्य आहेत. आज केंद्र आणि राज्य शासनाच्या डिजिटल उपक्रमांमुळे गावागावात दर्जेदार शिक्षण पोहोचत आहे, त्याचा लाभ घ्या आणि प्रत्येक घरातून नवा डॉक्टर कलाम घडवा. यावेळी गटशिक्षणाधिकारी अनंत खैरे, केंद्रप्रमुख माधुरी पाटील, मुख्याध्यापक एच के लोहकरे, जिल्हा परिषद कमिटी अध्यक्ष रवींद्र बदे, माजी सभापती राहुल विशे, सरपंच प्रमोद कोंडिलकर, शिवराम बदे आदी मान्यवरांसह स्थानिक ग्रामस्थ आणि शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालावर आमदारांचं स्वागत केलं. तसंच विद्यार्थ्यांनी पहलगाम हादसा आणि मिशन सिंदूर या सांस्कृतिक सादरीकरणातून आपल्या कलागुणांची छाप पाडली. त्यावेळी आमदार थोरवे भारावून गेले. याच कार्यक्रमात कळंब तालुक्यातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या तरुणांचा सत्कार आमदार थोरवे यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कारामुळे गावातील तरुणाईला नवीन प्रेरणा मिळाली. कळंब शाळा डिजिटल शिक्षणाच्या नव्या पर्वात पदार्पण करत असल्यामुळं केवळ तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातील ग्रामीण शाळांसाठी ही शाळा आदर्श ठरेल असा विश्वास आमदारांनी व्यक्त केला. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत, रायगड.